हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी उठून चहा नाश्ता वगैरे करून आता सर्वजण चाललेले आहेत शेतात काम करण्यासाठी. डब्यामध्ये घेतलेला आहे सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण येणार आहे संध्याकाळी. तर चला जाऊया शेतामध्ये काम करण्यासाठी. ते बघा, अशा प्रकारे आमच्या गावाकडचं परिसर आहे आणि पूर्ण मोकळं असं वातावरण आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत शेतात. <laughs> चला चला चला, तर चला तर चला चाललेलो आहोत आता रस्त्याने हळूहळू. पाऊस रात्री भरपूर असा पाऊस पडून गेलेला आहे आणि बघायची आहे शेताची काय दशा आहे ती. तर आत्ता इथून आम्हाला शेतामध्ये जायला अर्धा तास लागणार आहे पाय पाय. काय राहिला?
बिर्याणीचा डबा घेऊन चाले म्हणा.
तर इथे आहे डब्यामध्ये बिर्याणी बनवलेली आहे सकाळी सकाळी, चिकन बिर्याणी. तर चला जाऊया. तर आता माणसं लागलेले आहेत कामाला भात कापण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे.
चप्पल घाल या बाबू घालून निघपर्यंत.
तर एवढंसं शेत पूर्ण कापायचं आहे. इकडं खाली पण आहे, ते पण कापायचं आहे. ही चाललेली आहे गवताची पेंडी आणायला भात बांधण्यासाठी. इथे आहे विहीर, त्या
त्या बांधून आणा.
टिपाडाखाली आहे इंजन पाणी खेचण्यासाठी. तर आता चला बघूया.
सांगितली चप्पल घाल म्हणून.
तर आता माणसं लागलेले आहेत कामाला भात कापण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे.
चप्पल घाल या बाबू घालून निघपर्यंत.
तर एवढंसं शेत पूर्ण कापायचं आहे. इकडं खाली पण आहे, ते पण कापायचं आहे. ही चाललेली आहे गवताची पेंडी आणायला भात बांधण्यासाठी. इथे आहे विहीर, त्या
त्या बांधून आणा.
टिपाडाखाली आहे इंजन पाणी खेचण्यासाठी. तर आता चला बघूया.
सांगितली चप्पल घाल म्हणून.
तर आता इतकं भात कापलेला आहे पाच मिनिटामध्ये. आता फास्ट फास्टमध्ये सर्व कापून घेणार आहोत. ही बघा, ही एक तिकडं काम चुकारपणा करते नुसती इकडनं तिकडं.
आणि एक सांग बरं का, प्रणाली भात आहे हे मस्त म्हणून अख्ख्या इंडियामध्ये भेटत नाही.
हां ही बघा, ही एक काम चुकारपणा कर. ही काय कराय गेले का इळा घेऊन?
ते कुठं असं किती
त्या कापाय गेले का? झटका जायला बाधी.
हा ना आहे. आणि आता घेतलेला आहे ब्रेक पाणी पिण्यासाठी. आणि तितक्यात चिल्लर पार्टी पण आलेली आहे. पार्टीसाठी कल्पेशनी भरपूर साऱ्या काकड्या घेऊन आल्या आहेत आणि बाबा पण ते बघा. तर आता पाच ते दहा मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे. एवढं भात शेत कापून घेतलेला आहे नाश्ता झाल्यानंतर. आणि आमचे दादा काकड्या खात आहे, त्यांना उपवास आहे. सुंदर अशी थंडगार हवा सुटलेली आहे. हिला थंडी वाजते म्हणून त्यांनी स्वेटर घातलाय. स्वेटरला नाडी पण आहे. हे बघा अशा प्रकारे काम चालू आहे आता. एवढी गँग काम काढल्यानंतर हे अर्धा तासामध्ये एवढं पूर्ण कापून टाकणार आहेत. पूर्ण ते सागाचं झाड आहे तिथपर्यंत.
एक ही तर चार बोटा लोंबत.
हे बघा आमच्या चिल्लर पार्टीची कशी मस्तपैकी काकडे खाण्याची पार्टी चालू आहे. आणि हे बघा इथं ताडपत्रीवरती आम्ही भात जमा करायला घेतलेला आहे आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. तरी इथं एवढं आम्ही पूर्णपणे कापून आणि अशी ओझी बांधून न्यायचं काम चालू आहे. आणि आता करायचे आहे दुपार, दुपारचं जेवण. तर खूप अशी थंड हवा सुटलेली आहे. बघा झाडे वगैरे कशी हलत आहे आणि पूर्ण शेत पण हलत आहे. एकदम थंड असं वातावरण झालेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे एक एक वज्ज घेऊन जायला लागत आहे. इथं भात नंतर तयार करून नेण्यासाठी गोण्या वगैरे आणलेल्या आहेत. तर इकडं पण एक वज्ज घेऊन चाललेले आहेत. अशा प्रकारे पूर्ण आहे अर्ध शेत ते घेऊन जायचं आहे. हे बघा हे पण अशा प्रकारे घेऊन जात आहेत पूर्ण तिथपर्यंत.
अरे गण्या,
आता यांची नेरीन दुपार सांगा.
सांडू नको पाय, मीठ सांडे सुटलाय मम्मी, त्या पैसे सांडवलं.
मास जेवण मला
गण्या कुठे रे?
ते ना आगे तिने आयटम आणला असेल ना काही म्हणून.
कढी आणली, मिरची.
मग ते मग
खा मावाला खा.
जाऊ नको कुठं.
म्हणते तुमचा आहे ना का म्हणते मला म्हणजे मग तिचा तिचा
नाही नाही म्हणले आता मा जेवण मला खपणार नाही, मा खात असेल तर खाते मी. मी ना श्यामचं नाही ना त्यांच्या मुलाला ना. हा?
आणि इकडं तुम्ही मिरचीचा डबा घे इकडं. तुम्हाला सलाड, तुला सलाड
पात्राने त्रास दिला बा.
तू काही उद्योग नको करू.
मी मांडी बघितली.
ती ताटा दे ना, माकली तर माकून दे, भाकरीन देतो दे.
तिथे या-
लोक नाही होणार इकडं, खाऊन घ्यायचा डायरेक्ट.
दादा दादांली चटणी धरा.
ठीक आहे हा.
मला नको आहे.
एवढा मीठ आणि एवढी चटणी का?
ताट द्या इकडं आणि कढी घ्या तुम्हाला थोडी
तिकडे मिठे येते.
तिला तिला ताट दे ना.
थोडी भाता संग खा. मला रिकामी.
तर आता चालू.
गोणी फाटली काय?
काय त्यांना पाठी मागं टाकून काय का गोटे आमचा.
हम्म.
बाकीचा नेला ना.
जर तिला हात लाव.
हात लावला ग.